आता एक मोठी बातमी समोर येते. वाल्मिक कराडचा आणखी एक कारनामा समोर आलाय. तर एक मोठी बातमी सध्या समोर येते. वाल्मिक कराडचा शेतकऱ्यांची अकरा कोटी वीस लाखांची फसवणूक केल्याचा आरोप आता त्याच्यावरती करण्यात आलाय. एकशे चाळीस शेतकऱ्यांकडून प्रत्येकी आठ लाख रुपये घेतल्याची माहिती देखील समोर आली आहे. त्यामुळे वाल्मिक कराडवर आता हा आणखी एक आरोप करण्यात आलाय. हार्वेस्ट मशीनसाठी सरकारी अनुदान मिळवून देण्याचं आमिष त्यानं दाखवलं. सोलापूर जिल्ह्यातील चाळीस शेतकऱ्यांचा यामध्ये समावेश असल्याची माहिती देखील समोर आली आहे. त्यामुळे वाल्मिक कराडचा आणखी एक कारनामा सध्या समोर आल्याची मोठी अपडेट समोर आली आहे. वाल्मिक कराडनं शेतकऱ्यांची अकरा कोटी वीस लाखांची फसवणूक केल्याचा आरोप देखील त्याच्यावरती करण्यात आलाय. तर एकशे चाळीस शेतकऱ्यांकडून प्रत्येकी आठ लाख रुपये घेतल्याची माहिती देखील समोर आली आहे. हार्वेस्ट मशीनसाठी सरकारी अनुदान मिळवून देण्याचं आमिष दाखवून वाल्मिक कराडला शेतकऱ्यांकडून ही लूट केल्याचं समोर येतंय. या संदर्भात अधिक माहिती देत आमचे प्रतिनिधी संतोष कुलकर्णी. संतोष, हार्वेस्ट मशीनच्या नावानं वाल्मिक कराड शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा आरोप करण्यात आलाय, काय अधिक अपडेट?
हा, वाल्मिक कराड यांनी महाराष्ट्रातील जवळपास एकशे चाळीस शेतकऱ्यांना अनुदान मिळवून देतो म्हणून प्रत्येकी आठ लाख रुपयाप्रमाणे त्यांच्याकडे रक्कम घेतली आणि त्याबद्दल त्यांना ते काही अनुदान <clears throat> मिळवून दिलं नसल्याची चित्र स्पष्ट समोर आलेलं आहे, घटना समोर आलेली आहे. सोलापूर जिल्ह्यातील चाळीस शेतकऱ्यांचा समावेश असून पंढरपूर तालुक्यातील जवळपास आठ ते नऊ शेतकऱ्यांचा समावेश आहे. शेतकऱ्यांना शेतकऱ्यांकडून रक्कम वाल्मिक कराडच्या सहकार्याने स्वीकारण्याचे शेतकऱ्यांचं सांगणं तसा त्यांचा दावा आहे आणि त्याबद्दल तुम्हाला अनुदान मिळवून देतो, ते हार्वेस्ट मशीन म्हणजे ऊस तोडणी मशीन जे म्हणतात त्याला, त्या त्यासाठी तुम्हाला अनुदान मिळवून देतो असं वाल्मिक कराडने त्यांना शब्द दिला होता. मात्र काही महिने गेले, दोन चार महिने गेल्यानंतर सुद्धा ते त्यांना मशीन मिळाल्या नाही. शेतकऱ्यांनी जेव्हा त्याच्याकडे पैशाचा तगादा आला तेव्हा वाल्मिक कराडने त्यांना दम दिला आणि भीतीपोटी आम्ही गप बसलो असं शेतकऱ्यांचं सांगणं आहे. आता हा शेवटी इन्व्हेस्टिगेशन तपासाचा विषय आहे आणि पोलीस तपास काय नेमकं घडलंय हे स्पष्ट होईल.
नक्कीच वाल्मिक कराडवर आधीही खंडणीचा गुन्हा असताना आता पुन्हा एकदा त्यानं हार्वेस्ट मशीनच्या नावानं फसवणूक केल्यानं हा आरोप करण्यात आलाय. धन्यवाद संतोष आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे वाल्मिक कराड करून शेतकऱ्यांची फसवणूक करण्यात आली आहे. सोलापूरच्या शेतकऱ्यांनी वाल्मिक कराडवरती आता फसवणूक केल्याचा आरोप देखील केलाय. त्यामुळे सोलापूरमध्ये हार्वेस्ट मशीनसाठी सरकारी अनुदान मिळवून देण्याचा आमिष त्यानं दाखवलं होतं.
तुम्हाला आठ लाख रुपये द्या आणि तुम्हाला आमचं धनंजय मुंडे आहे ते मंत्री आहे त्यांच्याकडून तुम्हाला अनुदान मिळवून देतो आणि आम्हाला आठ आठ लाख रुपये आठ लाख रुपये द्या असं मेसेज केलं. आम्ही एकशे चाळीस लोकांनी एकत्र पैसे गोळा केले, आठ आठ लाख प्रमाणे पैसे गोळा केले आणि पैसे गोळा करून आम्ही गेलो मुंबईला. मुंबईला आम्हाला बोलवलं, आदित्य आदित्य गृहामध्ये गेलो. आम्ही गेल्यानंतर म्हणजे आम्ही सानप एक होता आणि अजून एक दुसरा माणूस होता आणि आपलं कार्ड होतं, वाल्मिक कार्ड होतं. मग आम्ही बसलो, आम्हाला म्हणजे पैसे द्या आणि तुम्हाला महिन्याला तुमचं अधिवेशन झालं नंतर मी तुम्हाला अनुदान काढून देतो.